हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज अठरा डिसेंबर दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच अठरा आणि एकोणीस डिसेंबरचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम ज्या काही सिस्टीम सक्रिय आहेत, जो डब्ल्यू डी होता हा आता जम्मू काश्मीर आणि लेह लडाखच्या पूर्व भागात गेलेला आहे, त्याच्यामुळे या भागात हिमवृष्टी आता आजपासून थांबेल. तसेच केरळच्या दक्षिण पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यामुळेच आपल्या राज्यात दक्षिण महाराष्ट्रात कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, पुणे तसेच धाराशिव, लातूर, नांदेड या भागात ढगांचं प्रमाण कालपासून वाढलेलं आहे. ढगाळ हवामान होत आहे या भागात. आजसुद्धा म्हणजेच अठरा डिसेंबर रोजीसुद्धा या भागात ढगाळलेलं हवामान राहील, पण पावसाची शक्यता आज दिसत नाहीये. याच्यानंतर बंगालच्या उपसागरावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि ही अशीच पुढे येण्याचा परत अंदाज आहे. याच्यामुळे परत एकदा राज्यात दक्षिण भागात ढगाळ हवामान होण्याचा अंदाज पुढील काही दिवसात दिसत आहे. ते आपण त्यावेळी आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच सांगू. त्यानंतर एकोणीस डिसेंबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच धाराशिव या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. उर्वरित विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मुंबई विभाग या सर्व भागात हवामान हे मुख्यत्वे कोरडं आणि थंड राहील. पावसाची शक्यता आज आणि उद्या कोणत्याच जिल्ह्यातून नाही, फक्त दक्षिण महाराष्ट्रात अंशतः ढगाळ हवामान राहील. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या भागात चौदा अंश सेल्सिअस ते पंधरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान, मराठवाड्यात सुद्धा पंधरा अंश सेल्सिअस ते सोळा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान, तसेच दक्षिण महाराष्ट्रात थोडंसं जास्त राहील, अठरा अंश सेल्सिअस ते एकोणीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आणि मुंबई विभाग व कोकण विभागात सुद्धा एकोणीस अंश सेल्सिअस ते वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आज आणि उद्या तापमान राहील. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजेच अठरा आणि एकोणीस डिसेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.